आणि वरून ताट पॅक झाका. हॅलो फ्रेंड्स, Ovi's kitchen तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आपण चुलीवरचे chicken dum biryaani कशी करायची ते पाहणार आहोत संपूर्ण साहित्यासहित. चला तर वेळ न घालवता करायला घेऊया. तर इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि असं चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. तर स्वच्छ धुवून घ्या पाण्याने चिकन आणि छोटे छोटे काप करू नका. मी इथे चिकनचे काप मोठेच ठेवलेले आहेत. नंतर इथे 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, कोथिंबीर, आपण आलं आणि लसणाची पेस्ट घेणार आहोत. तर चिकनला मॅरिनेट करण्यासाठी लागणारं साहित्य बघू. तर इथे मी दही घेतलेलं आहे अर्धा लिटर, तेल घेतलेलं आहे एक छोटी वाटी, हा सुहानाचा biryaani मसाला आहे, chicken biryaani मसाला मिक्स, आवश्यकतेनुसार मीठ, इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2-3, तरी पावडर, हळद, इथे गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि जिरं आणि हे घरातलं आपलं काळं तिखट घेतलेलं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. तर सगळ्यात अगोदर आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. तर चिकन मॅरिनेट करण्यासाठी इथं मी एक कढई घेतलेली आहे, तर त्याच्यात आपण चिकन टाकू. आणि याच्यात आता मसाले टाकूया. तर इथे मी कांदा टाकत आहे, तर 2 ते 3 कांदा टाका उभा चिरून. नंतर इथे मी तरी पावडर टाकत आहे. नंतर हळद टाकू आपण इथे. नंतर मसाला टाकूया, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला. तर मी इथं 3 चमचे घेतलेले आहेत. हे काळं तिखट आणि थोडंसं घरातलं लाल तिखट टाकलेलं आहे, तर तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. इथे मी 3 चमचे तिखट घेतलेला आहे. हा सुहाना biryaani मिक्स मसाला तो टाकत आहे मी 3 चमचे. नंतर आवश्यकतेनुसार मीठ टाकूया आपण. नंतर इथं मी लसूण आणि आल्याची पेस्ट घेतलेली आहे, ती टाकू याच्यामध्ये. नंतर तेल टाकूया. तर इथे मी तेल एक छोटी वाटी घेतलेली आहे, ते पूर्ण टाकत आहे याच्यामध्ये. 2 ते 3 हिरव्या मिरच्याचे काप टाकू आपण आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू.
आणि इथे मी दही टाकत आहे, अर्धा लिटर दही टाकत आहे. आणि आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चिकनला सगळे मसाले लागले पाहिजे, तर व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. चिकनला मसाले लावून झालेले आहेत, व्यवस्थितपणे मिक्स झालेले आहेत. तर चिकन मॅरिनेट होण्यासाठी आपण 1 तास झाकून ठेवूया. आणि आता आपण चूल पेटवून घेऊया सगळ्यात अगोदर आणि आपण तांदूळ शिजायला टाकूया. चूल चांगली पेटली तर त्या चुलीवर आता आपण कढई ठेवूयात. तर मोठी कढई किंवा मोठं पातेलं घ्यात. आपल्याला इथं तांदूळ शिजवून घ्यायचा आहे आणि biryaani करायची म्हटलं आपल्याला तांदूळ 60 ते 70% पाण्यामध्ये शिजवून घ्यावं लागतं, त्याच्यामुळे मोठं भांडं घ्या. तर कढईमध्ये आपण पाणी ओतू. तर इथं मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. तांदळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या मनाने कमी जास्त करू शकता. तर इथं मी पाणी ओतते कढईमध्ये. पाणी इथं चांगलं उकळत यायला लागले, चांगलं गरम झाले तर त्यात आपण कच्चे मसाले टाकू. 2-3 तमालपत्र, तर 2-3 काळी मिरी आणि 2-3 लवंगा घेतलेला आहे ते टाकू पाण्यामध्ये आणि थोडंसं तेल टाकू. तर 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तर तांदूळ चिटकत नाही तेल टाकल्यामुळे, चांगला मोकळा शिजतो भात. आणि आवश्यकतेनुसार पाण्यामध्ये थोडं मीठ टाकू आणि पाण्याला उकळी आली की आपण तांदूळ पण टाकूया. तर इथं पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, तर आपण तांदूळ टाकूया. तर इथं मी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेला. तर हळूहळू तांदूळ टाका पाण्यामध्ये, गरम पाणी अंगावर उडतं. तर 10 ते 15 मिनिटं झाले आहेत. तर आपण इथं भात जो आहे तो चांगला शिजलेला आहे, 60 ते 70%. इथं बघू शकता चांगला मोठा पण झालेला आहे. तर जास्त नाही शिजवून नाही घ्यायचं आपल्याला. तर आता आपण काढून घेऊया हे चाळणीमध्ये. तर इथं मी जाळीच्या साहाय्याने काढत आहे. हे बघा, ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. तर छान मोकळा फडफडीत आपला भात शिजलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया गरम पाण्यातून. याच्यातले जे मसाले आहेत ते तुम्हाला काढायचे असतील तर तुम्ही साईडला काढू शकता, पण मी याच्यामध्येच ठेवणार आहे. मसाल्यांचा वास पण छान येत आहे, चांगले शिजलेत मसाले.
तर एक तासभर चांगलं मॅरिनेट झालेलं आहे चिकन, इथं बघू शकता मस्त मसाला पण दिसत आहे. तर आता हे चिकन आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे, कमी जाळावरती छान वाफलून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण दही टाकलेलं आहे, त्याच्यामुळे याला पाणी सुटतं, तर वरून एक्स्ट्रा पाणी टाकण्याची आवश्यकता नाही. तरी आता कढई आपण अशीच चुलीवरती ठेवूया. तर आपल्याला कमी जाळावरती चिकन चांगलं वाफलून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित चिकन हलवलेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया. तर अधूनमधून हलवत राहायचंय. तर 5 मिनिटे आपण झाकून ठेवूया चिकन. झालंच नाही का? तर अधूनमधून आपण हलवत राहूया, नाहीतर चिकन खाली चिटकल कढईला. तर ह्याच्यामध्ये आपण दही टाकले, त्याच्यामुळे याच्यात भरपूर पाणी सुटतं, तर वरून पाणी टाकण्याची आवश्यकता नाही आहे आता तरी. तर हे बघा चांगला मसाला झालाय आपल्या चिकनला, वास पण चांगला येतो. तर हे अजून चिकन शिजलेलं नाहीये, तर परत एकदा ह्याच्यात आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. तर 5 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया आणि चिकन शिजलंय का बघूया. तर चांगलं ह्याला बघा अंगचं पाणी सुटलंय, आपण वरनं एक्स्ट्रा पाणी टाकलेलं पण नाही, अंगच्या पाण्यातच चिकन चांगलं शिजलंय. हे बघा मस्त मसाला पण झाला आणि वास पण छान येते. तर हे बघा चिकन चांगलं शिजलेलं आहे. तर आता आपण biryaani करायला घेऊया. तर आता आपण पातेल्यामध्ये बिर्याणीचे लेअर लावून घेऊया. तर इथं मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. तर पातेल्याला सगळ्यात अगोदर खाली तूप लावून घ्या सगळीकडं, आणि तुम्हाला पाहिजे तेवढं तूप तुम्ही टाकू शकता. जर जास्त तूप आवडत असेल तर जास्त टाका. आता सगळ्यात अगोदर हे जे चिकन आपण शिजवून घेतलेलं आहे मस्तपैकी ते टाकू सगळ्यात खाली. आणि आता वरून आपण भात टाकू. भात पण चांगला शिजलेला आहे आपला. आणि वरून कोथिंबीर टाकूया आता. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि थोडंसं तूप टाकूया परत. तर आता आपण वरून दुसरी लेअर लावूया. तर वरून परत चिकन टाकू. चिकनचा वास तर लय भारी येते मसाल्याचा. आणि आता सेम वरून परत हा भात टाकूया.
तर अशा प्रकारे आपण बिर्याणीचे लेअर करून घेऊया पातेल्यामध्ये. तर आता बिर्याणीचे लेअर व्यवस्थित आपण करून घेतलेले आहेत. हे बघा पातेल्यात बघू शकता खूप biryaani झालेली आहे. अर्धा किलो तांदूळ आणि 1 किलो चिकन. तर आता इथे मी एक वाटी ठेवलेली आहे स्टीलची. तर आता आपण त्याच्यामध्ये कोळसा घेऊया तापलेला. तर बिर्याणीला छान छान आपण दम बसवूया आणि वरून थोडंसं तूप टाकू. आणि वरून ताट पॅक झाका 5 ते आणि हे पातेला असंच आपण चुलीवर ठेवूया आणि आरावर biryaani छान वाफलली जाते. मस्त चुलीला आर पण पडलेला आहे. आणि वरून थोडंसं आपण जाड काहीतरी ठेवूया. तर इथे मी पाण्याची कळशी ठेवते वाफ बाहेर जाऊ नये म्हणून. आणि बिर्याणीला छान दम बसेल, छान स्मोकचा वास येईल आणि छान चुलीला आर पण पडलेला आहे. तर biryaani आपली छान वाफलून पण निघेल. तर 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. तर आता आपण chicken dum biryaani सर्व करून घेऊया. तर इथं मी पातेलं खाली उतरून घेते चुलीवरून. बघा मस्त दिसते. तर मस्त अशी 1 किलो चिकनची chicken dum biryaani बनवून तयार झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता मस्त दिसत पण आहे. तर अशा प्रकारे आपलं चिकन दम बिर्याणीची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्ही जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.